संधी मिळत नाही, ढकलण्याचा प्रयत्न करत
धनंजय मुंडेंनी स्वतः मान्य केलं की माझा एक टक्का जरी दोष असेल आणि पॉईंट पॉईंट झिरो वन टक्के जरी दोष असेल तर मी त्याला जी आमचा पक्ष सांगेल ते करेल, मंत्रिपदाबद्दल ते विचार करतील. पण त्यांनी सांगितलं की माझा दोष दाखवा, माझं माझ्यावर तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय, माझे राजीनामे मागतायत, मला टार्गेट करतायत, त्यांनी असं म्हटलंय. मग ते भावनात्मक पद्धतीने म्हणताय, अंतर मनातून म्हणताय की बाबा माझा दोष दाखवा, मी तर समोर जायला तयार आहे. पण या केसमध्ये जोपर्यंत चार्जशीट होत नाही, जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही, तपासामध्ये तपासामध्ये ज्या तीन तीन चार चार यंत्रणा त्यामध्ये काम करतात आहे, त्या यंत्रामध्ये काही भेटलं तर आपण हा निर्णय कर कर म्हणजे हा निर्णय होईल.
सर धनंजय मुंडे
त्यांचं म्हणणं बरोबर आहे की बाबा त्याच्यामध्ये धनंजय मुंडेचा दोषच आहे का हे तर पहिले सिद्ध करावं लागेल.
सर धनंजय मुंडे धनंजय मुंडेने पहिल्याच प्रतिक्रियेमध्ये हे ऍडमिट केलेलं आहे की अं, वाल्मिक कराड हा माझा परिचित आहे, माझ्याशी संपर्कात आहे, असे शेकडो आहे. आणखी याच्यापेक्षा काय कबुली पाहिजे शासनाला?
तुम्ही माझे परिचित आहे आणि तुम्ही जर उद्या एखादा गुन्हा ऐका करा, तुम्ही माझे परिचित आहे, कोणी परिचित असणं हा काही पुन्हा गुन्हा नसतो.
मी वाल्मिक कराड नाही.
त्यांच्यासोबत राहणारा परमनंट कार्यकर्ता जरी असेल आणि कार्यकर्त्याने एखादी घटना केली असेल, माझ्यासोबत चार कार्यकर्ते आहेत, त्यांनी जर एखादी घटना केली तर माझा दोष कसा राहील? मग मी त्या कार्यकर्त्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, त्या कार्यकर्त्याला सजा दिली पाहिजे, गोष्ट माझी आहे. पण कुणासोबत कोणी राहणे, आता तुमचे माझे संबंध आहे, याचे माझे संबंध आहे.
काय हरकत आहे का मंत्र्याचा राजीनामा घ्यायला? एवढं शासन घाबरत आहे का?
सर, विषय स्थानिक प्रश्न आहे अमरावती शहरातला. आपण पालकमंत्री आहात. अमरावती शहरात विविध चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सुरक्षा दृष्टी लावण्याचा हा जो प्रस्ताव आहे, पोलीस आयुक्ताच्या वतीने अ, या ठिकाणी पाठपुरावा केला जात आहे, मात्र अद्यापर्यंतही तो पाठपुरावा निकाल लागला नाही.
मी त्याच्यामध्ये जास्त लक्ष टाकणार आहे सीसीटीव्ही सर्व्हिलन्समध्ये. हा माझा आवडीचा विषय आहे आणि मी ते करणार आहे,
येणारी महानगरपालिकेची निवडणूक महायुतीत लढल्या
सर, पेढीचा प्रकल्पाचा प्रश्न आहे.
कारण त्या सीसीटीव्ही सर्व्हिलन्स ही मुंबई अमरावती शहराच्या जीवाचं आणि सुरक्षेचं रक्षण आहे.
जाणार का? सर
आपण पालकमंत्री
त्यामुळं नागपुरात आम्ही आपण प्रयत्न केला, नागपुरात आम्ही सीसीटीव्ही सर्व्हिलन्स केलं, अमरावतीची प्रायोरिटी राहणार आहे.
सर, पेढी पेढी प्रकल्पाविषयी प्रश्न आहे.
sir sir sir
बरेच गावं अजून त्यांना जागा उपलब्ध झालेली नाही पेढी प्रकल्पाची. पेढी प्रकल्प होत आहे.
मी ते करतो ना, मी सांगितलं तुमच्या मनात काही प्रश्न असेल, माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे, तुमच्या इतक्या जीवनातल्या प्रवासामध्ये तुम्हाला काही दहा प्रश्न असतील तेही मला द्या, मी त्याही प्रश्नावर काम करतो.
sir sir येणारी sir sir
इसको आप गतिमान करने के लिए किस तरह से कदम उठाएंगे?
पीएम किसान को गतिमान करने के लिए अभी एग्री स्टैक आया हुआ है.
पीएम मित्रा कार्ड, पीएम मित्रा कार्ड.
टेक्सटाईल पार्क बद्दल
अच्छा, टेक्सटाइल पार्क, हाँ, टेक्सटाइल, उसकी एक बैठक लेता हूँ.
सर येणारी महानगरपालिकेची निवडणूक महायुतीत लढणार का भाजप स्वयंबळावर लढणार?
महाराष्ट्रात आम्ही असा निर्णय केला आहे अजितदादा, एकनाथजी, मी सर्व बसलो, देवेंद्रजी, ज्या ज्या ठिकाणी स्थानिक आमचे सर्व पक्ष बसून जो निर्णय करतील, समजा अमरावतीमध्ये त्या राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, स्वाभिमान, भाजपा बसून यांनी निर्णय घेतला, हा स्थानिक निर्णय आहे. स्थानिक निर्णयावर आम्ही काम करू. पण राज्य म्हणून जर विचार केला तर महायुतीमध्ये लढायच्या सूचना आहे. राज्य म्हणून विचार केला तर महायुतीमध्येच लढलं पाहिजे अशा स्पष्ट सूचना आहे. आणि जर त्या ठिकाणी जे काही कॉम्बिनेशन करायचं आहे, जे स्थानिक कॉम्बिनेशन असेल त्याच्यावरही आम्ही काम करू.
सर, दोन हजार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस याच्यातला अडीच वर्षाचा कालावधी सोडला तर भाजपचं सरकार राज्यामध्ये आहे, तरीही अमरावती विभागामध्ये अनुशेष आहे, बॅकलॉग आहे असं सूर तुमच्या बोलण्यातून होता.
सर, आपने कहा कि
अमरावतीवर आणि अमरावती विभागावर कुठेतरी अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला आता याच्यामध्ये पूर्ण अन्याय पण जाता येणार नाही, पण काही गोष्टीचा बॅकलॉग आहे का तर आहे, कारण त्रेपन्न विभाग आहे राज्य शासनाचे, त्यातले छत्तीस महत्वाचे विभाग आहे. या सर्व विभागाचा सर्व विकासाचा जो मापदंड आहे तो अमरावती शहर जिल्ह्याला किंवा विभागाला लागला पाहिजे. याकरता जे काही जिथे गॅप असेल ते गॅप पूर्ण करणं आपली जबाबदारी आहे, ते मी करणार आहे.
सर, ठाकरेंची राजस्थानी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे.
आणि आज आज तर माझ्याकडे.